हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड्स, आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावर काय असतं ताई आपल्याकडे?
आज स्पेशल दिवस म्हणजे निवांत उठणं, आराम करणं, त्यानंतर मग मुलांना सुद्धा घाई न करणं, हे सुद्धा खूप निवांत असतात.
हो, नाही तर ह्या टायमाला आम्हाला त्यांना म्हणा अरे उठा रे, आवरा रे.
हो, आणि यांची पण डब्याची घाई, नाश्त्याची घाई खूप असते सकाळी सकाळी.
हो, ह्या टायमाला आमच्याकडे खूप जास्त म्हणजे हे असतं, गडबड असते.
आणि आता 7:30 वाजले पण.
हो, आज आम्ही निवांत उठलोय तरी म्हटल्यावर 7ला उठलोय आज आम्ही, नाही तर 3:45लाच उठतात ताई आणि मी 6, 6:15 पर्यंत उठते.
हो,
मी निवांत उठते अजून.
आणि खरं उठण्याचा फायदा दोघी असल्यामुळे कसं थोडं निवांत उठलं तरी चालतं, नाहीतर एकटी असल्यास खरंच 5:30ला नक्की उठावं लागलं असतं.
हो हो
आणि आमच्या तर नाश्त्याला वेगळं लागतं, त्यामुळे तर खूप असतं सगळ्यांचे फरमाईश.
हो
तू कधी म्हणतो मॅगी खायची, सुटू कधी म्हणते शिरा खायचा, वेगळं तर दोघांना द्यावंच लागतं.
हो हो,
आणि मुलं शाळेत जातात म्हणून त्यांच्यावर जास्त प्रेम येतं. <laughs> घरी असल्यावर जे असेल ते खाय असं म्हणतो आपण.
खरी गोष्ट आहे. हो, खरी गोष्ट आहे. तर चला मग आज आमचा संडे, त्यामुळे आम्ही निवांत आहे. तर चला मग आज आम्ही संडेला काय काय स्पेशल बनवतो आणि कसा आमचा दिवस जातो ते बघूयात.
आंघोळ वगैरे झाल्यानंतर म्हणजे मानसीने पहिले आंघोळ केली, तोपर्यंत मी बाहेरचं झाडून वगैरे काढलं. बाहेर पण झाडाला पण खूप कमी आहे.
हो हो, कमी आहे.
आणि त्यानंतर मानसीची आंघोळ झाल्यानंतर बघा तिने ओटा सुद्धा स्वच्छ साफ करून घेतला, ओल्या कपड्याने पुसून घेतला.
स्वच्छ केलाय.
आणि स्वयंपाक झाल्यावर मी धुतो मग.
हो, दर म्हणजे रोज कसं असतं आमचं, पहिले स्वयंपाकात जायचं असतं, पण आज असं नाही.
हां,
आज पहिले आम्ही देवाला अंघोळ वगैरे घालणार आहे आणि त्यानंतर आम्ही किचनकडे जाणार आहे.
आणि रात्रीचे भांडे जे होते म्हणजे घासून ठेवलेले होते ते सुद्धा मानसीने लावून टाकले, त्यामुळे हे सुद्धा खाली झालं.
हो, आता सध्या पसारा आहे, आता आम्हाला आवरायला काढायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. आम्ही कसं लावणार आहे, थोडं नवीन करू परत
मानसीला असं वाटतं आता 2-3 महिने झाले लावून, तिला असं वाटतं इकडं करू इकडं करू, पण जे ते चेंजेस थोडंसं असं वाटतं, पण किचन छोटं असल्यामुळं नाही एवढं पॉसिबल नाही होणार.
चेंज. हां, हो, जास्त नाही करता. आम्हाला असं आवड आहे जास्त, म्हणजे हा पसारा काढून इकडे लावायची, परत तिकडे लावायची.
चला आता मी देवपूजा करते, तोपर्यंत मानसी पण तिचं स्वामी चरित्र वगैरे वाचून घेते आणि देवपूजेला थोडासा वेळ लागतो. देवपूजा तर करून झाली आहे, आता नाश्त्याची तयारी करतोय. आणि नाश्त्यासाठी स्पेशल आहे भुगा, कारण की काल चतुर्थी होती आणि पोळ्या जास्त उरला, मुलांना म्हणलं भुगा, पण इतकं ओरडतोय म्हणे काय नाही काय नाही, सुट्टीच्या दिवशी भुगा करते का म्हणे. म्हणजे दुपारी काहीतरी राहील स्पेशल. तुम्ही सुद्धा नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल का मी नाश्त्याला काय बनवलंय. कुठे गेली मेकअप करायला?
अहो, पिन आणायला गेले होते, केस पडतील ना त्यामुळे. आज का बनवायचं दुपारी?
स्पेशल व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तर कळेल ना बनवल्यानंतर.
बरं चला, पाणी पण आले वाटतं ताई, है ना?
तो भरून घेतो आपण.
हो,
माझा तर भुगा करून झालाय आणि इकडे माणसे हंडा घासते.
या हंड्यातलं पाणी पिलेलं चांगलं असतं. आम्ही काय करतो, हा हंडा भरून ठेवतो, म्हणजे हा दर 8 दिवसाला घासतो. असं नॉर्मली नळाचं पाणी आलं का भरून ठेवतो. आणि हे जे पाणी असतं ते ना दुसऱ्या दिवशी माठात ओततं आणि जे ताजं पाणी येतं ना ते यात भरून ठेवतं, कारण की यातलं पिलेलं पाणी हा
दिवसभर रात्रभर राहतं पाणी घातलं. आणि आता दोन्ही नळाला पाणी म्हणजे प्यायचं पाणी पण आलेलं आहे.
हो
रोज 2 तास प्यायचं पाणी येतं, त्यामुळे टेन्शन नाही पिण्याच्या पाण्याचं.
हो
आणि फुल पाणी आहे, काही टेन्शन नाही.
घासल्या घासल्या इतकं भारी वाटतं, पण नंतर पाण्याची डाग पडतात त्यामुळे इतकं घाण दिसतं.
हो, 2 दिवसामध्येच खराब होऊन जातं, पण आम्ही 8 दिवसातून एकदा घासतो, कारण की छान वाटतं, संडेलाच घासतो.
हा आणि रोज रोज कोण पितांबरी <laughs> याला लावणार आहे, कारण की पितांबरी म्हणजे पितांबरी लावल्यावरच एवढा हंडा चकचकीत निघतो. आम्ही सगळे बसलोय नाश्ता करायला. बघा ताई, भाऊजी, हे आणि स्वीटू. स्वीटू पण
थोडासा भात पण होता. हे बघा मोदक सुद्धा आहे रात्रीचे.
हो, मटकीची भाजी केली होती, त्यानंतर चिवडा पण आणलाय. आणि मुलं सुद्धा उठलेत, ते बघा होतो.
हे होतं बघा, आणि सिद्धू तिच्या पप्पाच्या मांडीवर बसली.
ज्या दिवशी स्कूल नसते त्या दिवशी इतके लवकर उठतात. काल पण तसंच झालं, 7लाच उठले.
तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला.
हो, आमचा नाश्ता करून झालाय आणि तुम्हाला तर म्हटलं होतं की आमचे मुलं सुद्धा उठलेत. बघा आता दोघं ब्रश करतायत. आणि आता मुलांना नाश्त्याला काय बनवलंय काय माहित ताईने.
मी बनवला आहे शिरा,
वाव, छान वास येतोय.
कारण की त्यांना भुगा नाही शिरा देत, त्यामुळे मग मस्तपैकी शिरा.
हा, म्हणजे रोजच देतो आम्ही मुलांना, आम्ही मुलांना कधी शिव्या देत नाही.
कारण की मुलांना शिरा दिलेलं चांगलं नसते ना, त्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या घरात शिरा कोणीच खात नाही, फक्त पोळी भाजी वगैरे पण नाही खात आम्ही.
हा नाही, भाजी वगैरे नाही खात आम्ही. ते उगाच जास्त उरलं तर म्हणून केल्या सगळ्यांसाठी, नाही तर आम्ही हा हो हो, यांना तर दोघांना देत नाही.
हा बुगा नाही, सहसा बुगा नसतो, यांना पण ऑफिसला जायचं असतं म्हणून यांना ताजा ताजा नाश्ता देतो. फक्त आम्ही दोघी खातो बरं का, नॉर्मली शिरा पोळी वगैरेच खातो.
हो, आम्ही यांना देत नाही कारण यांना ऑफिसला जायचं असतं म्हणून.
बर बर, तोंड धुवायला पाणी देऊ. हा नाही बाबू तू.
हा, उत्कर्ष हो देतो. दोघांना पिण्याचंच पाणी लागतं ग्लासामध्ये तांब्याला.
हा नळाचं नाही, नळाच्या पाण्याने तोंड नाही धुते ते, म्हणतात हाय हेच पाणी द्या मला, माठामधलं नाही तर हंड्यातलं.
नळ बंद करा ताई. चल तू कसा झालाय शिरा? छान झालाय. स्वीटू कसा आहे? स्वीटूने खाल्ला नाही पण बघा ना कशी रिॲक्शन आहे तिची. तू आमच्या हाताने नाश्ता करतो मस्त आहे ना दादा? हा, आता गुड बॉय झाला आमचा दादा.
पहा कपडे सुद्धा धुवून झाले, आता मी वाळत टाकते आणि त्यानंतर मग फरशी आणि मुलांच्या आंघोळी.
त्यानंतर मुलांची आंघोळी झाली, आमची फरची सुद्धा झाली आणि ताई सुद्धा थोडा वेळ काम करत होत्या, म्हणजे थोडं ब्लाऊज शिवत होत्या. आणि मी मुलांचा अभ्यास घेतला आणि काय केलं, प्रेस केली. हा राईट, हो यांचे कपडे.
हा यांचे कपडे प्रेस केले आणि हे सुद्धा बाहेर दोघं गेले होते, थोडंसं बाहेर जाऊन आले, यांना काम होतं.
हा
आणि आता आम्ही बनवणार आहे वडा सांबार. सांबार तर बनून झालाय, हे बघा.
हो बघा,
आणि हे वड्याचं पीठ.
आणि इकडे तळलेले वडे.
तुम्हाला जर ही रेसिपी पाहिजे असेल तर आमचं जे नवीन चॅनल आहे मानसी जया कुकिंग शॉर्ट्स, त्यावर तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. आता आमचं जेवण पण झालं, नाश्ता तर सकाळी झाला, जेवण पण झालं. आम्ही जेवणासाठी वडा सांबार बनवला होता, नाश्त्यासाठीच बनवायचा होता, पण एक्स्ट्रा खूप पोळ्या होत्या त्यामुळे भुगा बनवला नाश्त्याला आणि जेवणासाठी वडा सांबार बनवला.
हो. आणि सगळं आवरून झालंय तिकडचं, मुलांचा पण अभ्यास झालाय, ते मस्त आता तारक मेहता बघतायत. आणि ताई काय करणार आहे आता?
आता मी थोडंसं ब्लाऊज स्टिच करणार आहे आणि त्यानंतर आराम करणार आहे एक तास मस्तपैकी.
मग त्यानंतर परत संध्याकाळची सुरुवात तर होतेच, मुलांना खेळायला घेऊन जाणं. आज तर संडे, त्यामुळे आज बाजारात जायचंय.
हो, बाजारात पण जायचंय आणि संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी.
तर हो.
आता दुपारी आजचे 2:30 वाजलेत.
हो, तर चला मग आता आम्ही पण आमचं काम करतोय, भेटू नंतर. आराम झाला.
हा, आणि मुलं सुद्धा आत्ताच उठले, हे सुद्धा उठले आत्ताच आणि मुलांनी दूध बिस्किट खाल्ले.
हो,
आणि बघा 5:30 वाजले. ह्या दर संडेला आम्ही बाजारला जातो, बाजार घेऊन यायचा. आता आम्ही निघतोय बाजारात, तर चला मग.
आम्ही चाललोय जेव्हा मी चालली बाजारात.
Bye bye.
Bye bye bye.
आम्ही बाजारातून आलो, मानसीने बाजार आवरला तोपर्यंत मी हे केलं, पुलाव केला.
काय केलं? हो,
पहिले भात हे परतून घेतला, हे सॉरी लावून घेतला व्हाईट कलरचा.
कारण की दुपारी खूप छान नाश्ता म्हणजे जेवण झालं होतं.
आणि मग जेवण झालं, खूप झालं आणि पचन पण झालं खूप जणांना.
हा
वैभवजींना त्रास झाला यांना, म्हणजे झोपले, खाल्ले आणि झोपले, त्यामुळे थोडासा मग ते म्हणे भात हलका असतो, भातच बनवा म्हणे आज.
हा, त्यामुळे त्रास झाला. हो, तर आम्ही भात आणि भज्जे काढतोय थोडंसं.
भजे म्हणजे ते पडते.
भज्जे म्हणजे सकाळच्याच पिठाचे हे आमचे, काही नवीन असे बनवले नाही आम्ही पीठ, सकाळचं उरलं होतं तेच.
या तुम्ही पण जेवायला, आता आम्ही जेवायलाच बसणार आहोत. आमचं जेवण वगैरे झालं आणि सगळं आवरून पण झालं. बघा इकडे माणसाने भांडे पण घासून ठेवले मी.
अजून पडले त्याच्यामध्ये भांडे.
हो, आणि फक्त दूध प्यायचं राहिलं, बाकी मग निवांत.
हो, मुलं सुद्धा खेळतायत खाली बसून.
बघा उतू आणि स्वीटू काय, स्वीटूचा पेपर कसा दाखवते बघा स्वीटू.
काय सुटू ते?
संध्याकाळच्या वेळेस कसं सगळं आवरलं आणि निवांत असलं किती छान वाटतं. आता जायचं मस्तपैकी झोपून राहायचं,
हो, झोपायचं. पण सकाळच्या 6 इतक्या लवकर वाटतं वाजता.
रात्र पटकन निघून जाते.
हो, आणि परत दुसऱ्या दिवसाची कामं सुरुवात म्हणजे कामाला सुरुवात होते. तर कसं होतं आमचं डेली रूटीन नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा.
करा.
Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.